नमस्कार श्रोते हो, गाथा अभंगाची या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्या हरिभक्तांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज रामदास स्वामी विरचित करुणाष्टके आपण बघणार आहोत. तर समर्थ रामदास स्वामी राष्ट्रगुरू म्हणून आपल्या सर्व महाराष्ट्राला वंदनीय आहेत. धार्मिक, राजकीय, सामाजिक, साहित्यिक सर्वच क्षेत्रातील त्यांचे कार्य हे अतुलनीय आहे. ग्रंथराज दासबोध जीवनातील सर्वच अंगांना स्पर्श करतो. श्री आत्माराम व मनाचे श्लोक हे विवेक व वैराग्याची शिकवण देतात. तसेच समर्थांनी लिहिलेली करुणाष्टके कारुण्यपूर्ण भक्तिरसाने भरलेली आहेत. संसार तापाने होरपळून निघणाऱ्या मनाला शांतता लाभावी म्हणून समर्थ प्रभू रामचंद्रांना विनवणी करतात. करुणाष्टके म्हणजे करुणरसाने भरलेली भक्तिगीते. ती आज आपण बघणार आहोत. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय श्रीराम.
अनुदिन अनुतापे तापलो रामराया, परमदिन दयाळा निरसी मोह माया. अचपळ मन माझे नावरे आवरिता, तुझ विण क्षीण होतो धावरे धाव आता. श्रीराम. भजनरहित रामा सर्वही जन्म गेला, स्वजन जनधनाचा व्यर्थ म्या स्वार्थ केला. रघुपती मती माझी आपुलीशी करावी, सकळ त्यजुनी भावे कास तुझी धरावी. श्रीराम. विषयजनित सुखे सौख्य होणार नाही, तुझ विण रघुनाथा वोखटे सर्व काही. रविकुळ टिळकारे हित माझे करावे, दुरित दुरी हरावे सस्वरूपी भरावे. श्रीराम. तनु मनु धनु माझे राघवा रूप तुझे, तुझ विण मज वाटे सर्व संसार ओझे. प्रचलित न करावी सर्वथा बुद्धी माझी, अचळ भजन लीला लागली आस तुझी. श्रीराम.
चपळपण मनाचे मोडिता मोडवेना. सकळ स्वजन माया तोडिता तोडवेना. घडी घडी बिघडे हा निश्चयो अंतरीचा. म्हणूनि करुणा हे बोलतो दीन वाचा. श्रीराम. जळत हृदय माझे जन्म कोट्यानुकोटी. मजवरी करुणेचा राघवा पूर लोटी. तळमळ निववी रे राम कारुण्य सिंधू. षडरिपुकुळ माझे तोडियाचा समंधू. श्रीराम. तुझविण करुणा हे कोण जाणेल माझी. सिणत सिणत पोटी पाहिली वाट तुझी. झडकरी झड घाली धाव पंचाननारे. तुझविण मज नेते जंबुकी वासनारे. श्रीराम. जय जय रघुवीर समर्थ. सबळ जनक माझा राम लावण्य पेटी. म्हणूनि मज पोटी लागली आस मोठी. दिवस गणित बोटी प्राण ठेवूनि कंठी. अवचट मज भेटी होत घालीन मिठी. श्रीराम. जननी जनक माया लेकरू काय जाणे. पयन लगत मुखे हाणता वत्स नेणे. जळधर कण आशा लागली चातकासी. हिमकर अवलोकी पक्षिया भूमिवासी. श्रीराम. तुझविण मज तैसे जाहले देवराया. विलग विषम काळी तुटली सर्व माया. सकळ जन सखा तू स्वामी आणिक नाही. विषय वमन जैसे त्यागिले सर्व काही. श्रीराम. स्वजन जनधनाचा कोण संतोष आहे. रघुपती विण आता चित्त कोठे न राहे.
जीवलग जीव घेती प्रेत सांडूनि जाती. विषय सकळ नेती मागुता जन्म देती. श्रीराम. सकळ जन भवाचे आखिले वैभवाचे. जीवलग मग कैचे चालते हेची साचे. विलग विषम काळी सांडिती सर्व माळी. रघुवीर सुखदाता सोडवी अंतकाळी. श्रीराम. सुख सुख म्हणता हे दुःख ठाकूनी आले. भजन सकळ गेले चित्त दुश्चित्त झाले. भ्रमित मन वळेना हित ते आकळेना. परम कठीण देही देहबुद्धी गळेना. श्रीराम. उपरती मज रामी जाहली पूर्ण कामी. सकळ भ्रम विरामी राम विश्राम धामी. घडी घडी मन आता रामरूपी भरावे. रविकुळ टिळकारे आपुलेसे करावे. श्रीराम. जळचर जळवासी नेणती त्या जळासी. निशिदिन तुझपासी चुकलो गुणरासी. भूमिधर निगमासी वर्णवेना जयासी. सकल भुवनवासी भेटी दे रामदासी. श्रीराम. जय जय रघुवीर समर्थ.